नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 46व्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नावांचा अर्थ आपण समजून घेऊया. या श्लोकात 426 ते 434 एकूण 9 नावं आहेत. विस्तारस्थावरस्थाणुः प्रमाणं बीजमव्ययम् अर्थोऽनर्थो महाकोशो महाभोगो महाधनः. या श्लोकातलं पहिलं नाव विस्तारः. विस्तार म्हणजे विश्वविस्तार. विश्वरूपानं विस्तार पावलेला परमात्मा संपूर्ण विश्वात भरून उरलेला आहे. या अर्थाचं वर्णन पुरुषसूक्तात आहे. सभूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत दशांगुलम. दुसरं नाव स्थावर स्थाणुः. स्थावर म्हणजे स्थिर आणि स्थाणू म्हणजे खांब. स्थिर असणाऱ्या, स्थिर वाटणाऱ्या गोष्टींना जो आधार देतो तो स्थावर स्थाणू. पृथ्वीवर स्थिर स्थावर असलेले पर्वत, डोंगर, टेकड्या इत्यादी आहेत. गीतेत भगवान म्हणतात स्थावराणाम हिमालयः. स्थावरांमध्ये सर्वात मोठा हिमालय आहे. तिसरं नाव प्रमाणम. परमात्मा स्वतःच ज्ञानरूप असल्याने त्याचे प्रामाण्य निःसंशय आहे, निर्विवाद आहे. तो स्वतंत्र आहे, कोणावरही अवलंबून नाही, सर्व त्याच्यावरच अवलंबून आहे. त्यामुळं प्रमाण हे नाव. चौथं नाव बीजमव्ययम. ह्या नामात दोन शब्द आहेत, बीजम आणि अव्ययम. अव्यय म्हणजे ज्याचा कधी व्यय होत नाही, क्षय होत नाही, जो कधी नाश पावत नाही. बीजरूपानं परमात्मा विश्वाचं मूल कारण आहे. विश्वाची निर्मिती होत असतानाही या बीजाचे मूळ स्वरूप बदलत नाही, ते तसेच राहते. म्हणून तो बीजमव्यय किंवा अव्यय बीजरूप. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत. अर्थोनर्थो म्हणजे अर्थ आणि अनर्थ.
पाचवं नाव अर्थः. परमात्मा हा सुखस्वरूप, आनंदस्वरूप आहे, म्हणून त्याचं नाव अर्थ. सर्वांच्या जीवनाला तो अर्थ प्राप्त करून देतो असाही अर्थ या नावाचा अर्थ होऊ शकतो. सहावं नाव अनर्थ. भगवंत नित्य तृप्त आहे, पूर्ण काम आहे किंवा ज्याचं स्मरण केले असता मनुष्य निरीच्छ बनतो, त्याच्या मनात कोणत्याही कामना उरत नाहीत, म्हणून अनर्थ म्हणजे अनर्थ हे त्याचं नाव. सातवं नाव महाकोशः. अन्नमय, प्राणमय, मनोमय, विज्ञानमय आणि आनंदमय अशा 5 कोशांनी युक्त परमात्मा आहे, म्हणून तो महाकोश. आठवं नाव महाभोगः. अत्यंत श्रेष्ठ असा आनंद ज्याचा उपभोग आहे किंवा ज्याची प्राप्ती व्हावी म्हणून केली जाणारी भक्ती हा परमानंद आहे, तो परमात्मा म्हणजे महाभोग. शेवटचं नववं नाव महाधनः. ज्याच्या जवळ श्रेष्ठ असं पारमार्थिक धन आहे. रूप, गुण, सौंदर्य, ज्ञान इत्यादी धनानं जो परिपूर्ण आहे, या शाश्वत म्हणजे कायमस्वरूपी धनप्राप्तीने मानवी जीवन धन्य होते असा महाधन या नामाचा अर्थ होतो. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील 46व्या श्लोकातल्या विस्तार, स्थावरस्थाणू, प्रमाण, बीजमव्ययम, अर्थ, अनर्थ, महाकोश, महाभोग आणि महाधन या 9 नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.